हॅलो फ्रेंड्स, आम्ही आज बाहेर जातोय. यांच्या मित्राचं उद्या लग्न आहे आणि एवढे खुश आहेत की मला सगळ्यांना भेटायचंय, माझ्या मित्राचं लग्न आहे, आशू मला जायचंय जायचंय, एक महिन्यापासून चाललंय आणि ते उद्या जाणार आहेत. स्वतःच्या लग्नात एवढे एक्साइट होती की नव्हते मला अजूनही प्रश्न पडलेला आहे. पण मित्राचं लग्न म्हटलं की एवढे नाचताय घरामध्ये, मला हा ड्रेस घालायचा आहे, मला हे करायचंय, ते करायचंय. मी त्यांना एवढं आनंदी असं पहिल्यांदा बघतीये लग्नाला जाण्यासाठी बरं, कारण कुणाचं लग्न वगैरे म्हटलं की ते कधीच एवढं हे नसतात की ठीक आहे जाऊया बघूया असंच असतं. माझ्या मित्राचं लग्न आहे की उद्या सकाळी पाचलाच निघणार आहेत ते, विशेष म्हणजे.
यांच्या मित्राला ड्रेस आणि कोल्हापुरी चप्पल घेण्यासाठी आम्ही नऊ वाजता घराच्या बाहेर पडलो. खूप जास्त उशीर झाला होता. जवळपास सगळे दुकानं बंद होण्याची वेळ झाली होती. कोल्हापुरी चप्पल खरेदी करायला आम्ही या छोट्याशा दुकानात गेलो. खूप कमी जागेत हे छानसं कोल्हापुरी चपलेचं दुकान होतं. ड्रेस खरेदी करण्यासाठी खूप जास्त उशीर झाला होता. माझं काही विशेष असं काम नव्हतं, पण यांना कंपनी देण्यासाठी त्यांच्यासोबत फिरत होते. बाकी काही नाही, ड्रेस चॉईस करण्यासाठी थोडीशी माझी मदत झाली तेवढी. आम्हाला बाहेरूनच जेवण करून यायचं होतं, पण सर्व काही बंद झालं होतं. अकरा वाजले होते. मग काय, एक फूड स्टॉल ओपन दिसलं आणि गेलो. सगळं काही संपलंच होतं. मग आम्ही पावभाजी आणि पाणीपुरी खाऊन घरी आलो. हा ड्रेस आहे प्रजाचा आणि त्यांच्या मित्राचा.